तुमच्या आयुष्यात खूप सारी संकटे आहेत, मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. नुकतंच हेनरी शरीयार या लेखकाचं Papillon नावाचं पुस्तक वाचलं, जे सत्यघटनेवर आधारित आहे. यामध्ये एका निरपराध व्यक्तीला खुनाच्या खोट्या आरोपाखाली आजन्म तुरुंगवास भोगण्याची शिक्षा ठोठावली जाते. Papillon या शब्दाचा अर्थ फुलपाखरू. तुरुंगात असूनही फुलपाखराप्रमाणे तो मनापासून मुक्त असतो आणि सतत तुरुंगातून सुटून बाहेर पडण्याची धडपड सुरू ठेवतो. ही गोष्ट आहे एका जिद्दी माणसाची, त्याच्या थरारक प्रवासाची. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात किती अडचणी, किती संकटे येऊ शकतात आणि ती व्यक्ती कशा प्रकारे त्या प्रत्येक संकटांना हिंमतीने सामोरे जात त्यावर कसा मात करतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे Papillon. त्याच्यासमोर फक्त एकच ध्येय असतं आणि ते म्हणजे स्वातंत्र्य. त्यासाठी त्याला जे जे काही करावं लागेल ते ते सगळं काही तो करत असतो. त्यासाठी स्वतःच्या शरीराकडे लक्ष देणं, सगळ्यांशी चांगलं वागणं, कुणाशीही विनाकारण वाद न घालणं, पण गरज पडली तर तिथे आपल्या ताकदीचं प्रदर्शन देखील करणं, या सर्व प्रकारच्या गोष्टी तो करत असतो. त्याने मनाशी खूणगाठ बांधलेली असते की सगळ्यात आधी मी तुरुंगातून मुक्त होईल, स्वतंत्र होईल आणि ज्या व्यक्तींमुळे खोट्या गुन्ह्याखाली मला शिक्षा झाली त्या सर्वांचा मी जीव घेईन आणि मगच शांत बसेल. शिक्षा भोगताना तो एका तुरुंगातून दुसऱ्या तुरुंगात अडकतो, त्या तुरुंगातून निघाला की पुन्हा दुसऱ्या तुरुंगात अडकतो. असे तुरुंग बदलत असतात, गाव बदलत असतात, पण त्याची शिक्षा काही कमी होताना दिसून येत नाही. कधी एक वेळचं जेवण बंद होई तर कधी अंधाऱ्या कोठडीमध्ये कोंडले जाऊन एकांतवास भोगण्याची शिक्षा मिळत असे. एकांतवास म्हणजे चांगल्या चांगल्यांना वेड लागावा असं ठिकाण, जिथे कुणी आजूबाजूला बोलणारा नाही, कित्येक दिवस कुणाचा चेहरा दिसत नाही, सूर्यप्रकाश नाही. कित्येक दिवस अशा सर्व परिस्थितींना तो सामोरा जातो. ज्या परिस्थितीबद्दल आपल्याला वाचताना देखील अंगावर काटे येतात अशा परिस्थितीमधून तो स्वतः गेलेला असतो. त्याने ते सगळं जीवन जगलेलं असतं. तरीही तो त्याच्या जिद्दीची ज्योत कायम तेवत ठेवतो आणि त्याचा ध्यास पूर्ण करण्याच्या मागे लागतो. स्वातंत्र्य. त्याला एकच गोष्ट हवी असते आणि तो त्याने पुरता झपाटलेला असतो. सर्व परिस्थिती त्याच्या विरुद्ध बाजूने उभी असते, पण तरीही त्याचा स्वतःवर विश्वास कायम असतो आणि तो प्रत्येकाला झुंज देत आपली वाटचाल करत असतो.
आपल्याही आयुष्यात अनेक संकटे येतात, पण संकट आले की आपण गांगरून जातो. छोट्या छोट्याशा अडथळ्यांना घाबरून थांबून जातो आणि मग सगळ्यांना दोष देत सुटतो. कधी आपल्या नातेवाईकांना किंवा आपल्यासोबत काम करणाऱ्या व्यक्तींना, आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना, राजकारणी लोकांना, सत्तेत असलेल्या किंवा नसलेल्या व्यक्तींना, आपल्या देशाला तसेच इतर देशातील लोकांना, या सर्वांना दोष देण्याची आपली तयारी असते. पण आपण कधी स्वतःला दोष देण्याचा विचार करत नाही. आपण स्वतःबद्दल आपलं एक मत फिक्स केलेलं असतं आणि ते म्हणजे मी बरोबर आहे, मी जे करतो ते सगळं चांगलं करतो, योग्य करतो. पण जर सगळं तुमच्या मनासारखं घडत नसेल तर तुम्ही समजायला हवं की कुठेतरी काहीतरी चुकतंय आणि त्याचा पाठपुरावा करून ती चूक दुरुस्त करण्यामागे तुमचा भर असायला हवा. आणि जेव्हा ती चूक कळते त्यातून तुम्ही नव्याने बोध घेऊन वाटचाल करत राहायला हवं. पॅपिलॉनसारखं जिद्दी व्हावं, समोर एकच ध्येय ठेवावं, जे काही तुम्हाला ठेवायचं असेल ते, आणि ते जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत शांत बसता कामा नये. अडथळे येतील, खूप येतील, पण त्यांचा सामना करून पुढे जाण्याची ताकद ह्या तुमच्या ध्येयामध्ये असायला हवी. ध्येय जितकं मोठं तितकं अडथळे जास्त आणि तितकाच त्याचा परतावा म्हणजे आनंद देखील जास्त असतो. जिद्द काय असते? एखादी व्यक्ती एखाद्या ध्येयाच्या मागे लागून ते प्राप्त करते किंवा नाही, हा सगळा प्रवास खूपच मनोरंजक असतो. आणि हे सगळं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही Papillon हे पुस्तक नक्कीच वाचायला हवं, जेणेकरून संकटांना मात देण्याची तुमची हिंमत वाढायला लागेल.